मोटरसायकल चोरून नेताना झाला अपघात. मोटरसायकल सोडून चोरटे पसार. कोगनोळी येथील चव्हाण गल्लीतील दारासमोर लावलेली मोटरसायकल चोरून घेऊन जात असताना थोड्याच अंतरावर अपघात झाला. ही घटना बुधवार तारीख अठ्ठावीस रोजी सकाळी उघडकीस आली. अज्ञात चोरट्यांनी मोटरसायकल सोडून पळ काढला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, चव्हाण गल्लीतील सौरभ बिद्रोळे हे नेहमीप्रमाणे सायंकाळी दारात मोटरसायकल लावून झोपी गेले. मध्यरात्री एकच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दरात लावलेली मोटरसायकल सुरू करून हणबरवाडी रोडकडे वेगाने आले. यावेळी गणेश युवा मंचच्या व्यासपीठाला मोटरसायकलची जोराची टक्कर बसली. यामध्ये गाडीचे मोठे नुकसान झाले. तर अज्ञात चोरट्याला काही इजा झाली की नाही हे कळाले नाही. मोटरसायकलची पुढचे चाक मोडून पडले होते. गाडी पुढे जाण्याच्या अवस्थेत नसल्याने गाडी तेथेच सोडून चोराने पळ काढला. सकाळी गाडीचा अपघात झाल्याचे निदर्शनास आल्याने व गाडी नंबर प्लेट विना असल्याने सर्वाच्यात संभ्रम निर्माण झाला. काही वेळाने सदर मोटरसायकल सौरभ बिद्रोळे यांची असून गाडी चोरून आणल्याचे निष्पन्न झाले. गावातील सीसीटीव्ही तपासणी केली तरी चोराचा अंदाज मिळू शकला नाही. सदर घटनेची माहिती कोगनोळी पोलिसांना देण्यात आली आहे.